इंदिरानगर बोगद्याकडून उंटवाडीच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकीने छोटा हत्ती वाहनात असलेल्या दुकानास जोरदार धडक दिली. त्यात दोन जण जखमी झाले, तर एका महिलेचा मृत्यू झाला. गायत्री संदीप ठाकूर, वय 38, राहणार इंदिरानगर असं मयत महिलेचं नाव आहे. रस्त्याच्या बाजूस असलेल्या छोटा हत्ती वाहनात असलेल्या दुकानाच्या बाहेर मयत महिला उभी होती. चारचाकी फॉर्च्युनर वाहन क्रमांक MH 14 GE 0900 ने दुकानास जोराची धडक दिली. घडलेल्या अपघातात दुकान उलटले, तसेच तीन जण जखमी झाले. खासगी रुग्णालयात त्यांना उपचारार्थ दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असताना गायत्री ठाकूर यांचा मृत्यू झाला. संतोष अंबादास चोरमले, वय 37, राहणार कार्बन नाका, सातपूर यांच्यासह एक जण असे दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चारचाकी चालक सौरभ सुनील भोपे, राहणार हिरावडी पंचवटी, सध्या मुंबई, मित्रांसह शहरात मित्राच्या लग्नासाठी आले होते. अन्य मित्र लॉन्समध्ये उपस्थित होते, तर सौरभ मैत्रिणीसह भेटवस्तू घेण्यासाठी इंदिरानगर परिसरातील एका मॉलमध्ये आले होते. तेथून उंटवाडीकडे जात होते. त्यांच्या शेजारून आलेल्या दुचाकीने त्यांना हुलकावणी दिल्याचे संशयित चालक सौरभबरोबर असलेल्या तरुणींनी सांगितले. त्यांनी त्यांचे वाहन रस्त्याच्या बाजूला घेत असताना चारचाकी चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. चारचाकी रस्त्याच्या कडेस छोटा हत्ती वाहनात असलेल्या दुकानास जाऊन धडकली, असंही त्यांनी सांगितले. घडलेल्या अपघातात दुकान उलटले. दुकानाबाहेर उभे असलेल्या मृत महिलेसह अन्य दोघांना चारचाकीसह दुकानाची धडक बसली. तिघांना उपचारार्थ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. महिला गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. मुंबई नाका पोलिसांनी अपघातग्रस्त चारचाकीसह चालक सौरभ यास ताब्यात घेतलं आहे. उशिरापर्यंत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.